नमो नमः छात्राः। अद्य वयं तृतीयं घटकं पठितुं प्रारम्भं कुर्मः। युष्माकं पुस्तके पृष्ठक्रमाङ्क 40 अस्ति। पुस्तके पृष्ठक्रमाङ्क 44 अस्ति। तत्र क्रियापदस्य सहचराः इति पाठमस्ति। वयं सर्वे तत् पठामः। पश्यन्तु, अत्र क्रियापदस्य सहचराः वयं पठामः। पश्यन्तु, अत्र क्रियापद नाम किं जानन्ति अत्र सर्वे छात्राः। अत्र किं लिखितमस्ति पश्यन्तु। पठामि, लिखामि, यच्छामि, पश्यामि एतानि पदानि क्रियां दर्शयन्ति, अतः तानि क्रियापदानि। यूयं सर्वे जानीथ क्रियापदं नाम किम्? ये शब्दाः क्रियां दर्शयन्ति, ये शब्दाः क्रियां दर्शयन्ति ते शब्दाः क्रियापदानि। येते लक्षात सगळ्यांच्या? ज्या शब्दातून आपल्याला क्रिया कळते, काहीतरी कृती कळते, काहीतरी करतो आहे असं कळतं, ॲक्शन कळते, ॲक्शन वर्ब, ॲक्शन वर्ड, ज्याच्यातून आपल्याला कृती कळते, क्रिया कळते, त्या शब्दाला आपण क्रियापद म्हणतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पठामी, लिखामी, यच्छामी असे हे क्रियापद तुम्ही सगळ्यांनी अभ्यासलेली आहेत. मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये, संस्कृतमध्ये क्रियापद एकसारखी आहेत. म्हणजे ज्याच्यात व्याख्या तीच आहे, ज्याच्यातून क्रिया कळते, कृती कळते ते शब्द म्हणजे क्रियापद. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे सगळे क्रियापद आहेत या क्रियापदांचे नैके सहचराः सन्ति. किमस्ति अत्र? वाक्ये क्रियापदस्य नैके सहचराः जानीमः तान् सर्वान्. या क्रियापदाचे अनेक सहचर असतात, अनेक त्याचे कलीग्ज असतात, त्याचे अनेक सहप्रवासी असतात, ज्याच्यामुळं अर्थपूर्ण वाक्य तयार होतं. येते लक्षात? म्हणजे काय असतं तर क्रियापद एक घेतलं, आता एक क्रियापद मी समजा इथं घेतलं की काय घेऊयात, कुठलं एखादं क्रियापद, जाते, हे क्रियापद आहे. पण मला आता त्याच्यामध्ये अनेक शब्द वापरून जर वाक्य तयार करायचं तर मी जाते, म्हणजे जाते या शब्दाच्या संदर्भामध्ये मी कोण जातं, मी जाते, म्हणजे मी हे त्याचं सहचर आहे. येते लक्षात?
त्यानंतर मी गावाला जाते. कुठे जाते? गावाला जाते. येते लक्षात? म्हणजे परत मला जाण्याच्या बद्दल तुम्हाला वेगवेगळ्या शब्दातनं माहिती देण्याचं काम हे सहचर करत असतात. बघा इथे उदाहरण दिलेलं तुमच्या लक्षात येईल. बघा, मी पेनने लिहिते, रोहन आईला फूल देतो, मी 40 गावात राहते. आता बघा याच्यामध्ये लिहिते हे क्रियापद आहे. येते लक्षात? मी लिहिते, कोण लिहितं? मी. लिहिण्याची क्रिया कोण करतंय? मी. म्हणजे आपल्याला हा त्याच्याबद्दल सांगतोय माहिती, लिहिणारा कोण? मी. येते लक्षात? कशाने लिहिते बरं मी? मी पेनने लिहिते. कशाने लिहिते? पेनने लिहिते. म्हणजे आपल्याला हे सगळे शब्द क्रियेबद्दल आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने माहिती सांगत असतात. येते लक्षात? म्हणजे क्रिया कोण करतंय, क्रिया कशाने केली जाते. बघा ना या वाक्यामध्ये रोहन आईला फूल देतो. मग आता देणे ही क्रिया आहे, पण मग देणारा कोण? रोहन. कोणाला देतो? आईला देतो. काय देतो? फूल देतो. येतंय का लक्षात? म्हणजेच क्रियापद आपल्याला सांगतं कोण, कोणाला, कशाने, कुठे, अशा वेगवेगळ्या शब्दांची माहिती हा क्रियापद देत असतो. आणि अशा पद्धतीने क्रियेला अर्थ आपल्याला पूर्णत्वाला नेण्यासाठी वेगवेगळे सहचर त्याचे मदत करत असतात, त्याचे मित्र आहेत ते. सहचर म्हणजे मित्र. हे क्रियापदाचे वेगवेगळे मित्र आहेत. हे क्रियापदाचे मित्र सांगतात क्रिया कोण करतं? मी. फूल कोण देतं? रोहन. कोणाला देतो? आईला. येते लक्षात? म्हणजे आपल्याला ती क्रिया आपल्याला कोण करतं, कुठे घडते. मी 40 गावमध्ये राहते. कुठे राहते? 40 गावमध्ये राहते. येते लक्षात? म्हणजे आपल्याला या वेगवेगळ्या शब्दांबद्दल माहिती देण्याची माहिती हे आपल्याला क्रियापदाच्या सहचरांच्या माध्यमातून मिळत असते. येते लक्षात? म्हणजे मराठीमध्ये तसंच मी तुम्हाला म्हणलं ना, भाषा बदलते, साधारणपणे कन्सेप्ट सर्व भाषांमध्ये एकसारखे असतात. मग आपल्याला बघा तुम्ही जे मी आता इथं मराठीत तुम्हाला सांगितलं होतं तेच इथे संस्कृत तेच वाक्य आहेत बघा. अहम अंकन्या लिखामी. का लिखती? अहम लिखामी. पश्यन्तु, अहम लिखामी, मी लिहिते. केन लिखामी अहम? अंकन्या लिखामी. अंकन्या, बरोबर आहे. पेन्सिलने लिहिते मी.
कळतंय सगळ्यांना? त्यानंतर रोहनः जननीं पुष्पाणि यच्छति. इथे जनन्यै पाहिजे होतं बरं का. रोहनः जनन्यै पुष्पाणि यच्छति म्हणजे रोहन आईला फूल देतो. कः यच्छति? रोहन. किम यच्छति? पुष्पाणि. कस्यै यच्छति? जनन्यै. येते लक्षात? म्हणजेच आपल्याला जे मराठीमध्ये आहे तसंच संस्कृतमध्ये कुत्र वसामी? चाळीसगाव नगरे वसामी. येते लक्षात? म्हणजेच हे जे काही आहेत क्रियापदांचे सहचर, हे क्रियापदाबद्दल आपल्याला वेगवेगळी इन्फॉर्मेशन देत असतात, आपल्याला सांगत असतात ती क्रिया कोण करतं, ती क्रिया कुठे घडते, कोणासाठी घडते आहे, कशाने घडते आहे, अशी वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं हे क्रियापदाचे सहचर क्रियापदाच्या मदतीने आपल्याला देत असतात आणि आपण एक अर्थपूर्ण वाक्य त्याच्यातून तयार करत असतो. मग आता आपल्याला हे जे काही आपल्याला क्रियापदाचे हे जे सहचर असतात, हे सहचर क्रियापदाच्या बाबत वेगवेगळी माहिती देताना काय काय कारण, काय काय क्रिया, काय म्हणणार तुम्ही त्याला, काय काय करतात ते ते आपल्याला आता याच्यातून शिकायचं. बघा आता इथे तुमच्या पुस्तकातलंच हे चित्र आहे, पृष्ठ क्रमांक 40. प्रथमं चित्रं पश्यन्तु. तत्र एकः बालकः अस्ति. बालकस्य पुरतः एकं लेखनपुस्तिका, एका लेखनपुस्तिका अस्ति, हस्ते लेखनी अस्ति. पश्यन्तु अत्र. अत्र का क्रिया? लेखनम, बरोबर आहे. अत्र क्रिया का अस्ति? लेखनम इति क्रिया अस्ति. कः लिखति? कः लिखति? कः आठवतंय का? किम सर्वनाम. खरं तर कः हा शब्द आपण संस्कृत शिकायला सुरुवात झाली तेव्हापासूनच वापरतोय, तरीही आता मी तुम्हाला किम सर्वनामाचे टेबल्स दिले होते, तालिका दिलेल्या होत्या, त्यावेळेस परत एकदा सांगितलेलं होतं. कह म्हणजे कोण. कः लिखति? गौरवः लिखति. एषः कः? गौरवः. कः लिखति? गौरवः लिखति. गौरवः इति कर्ता अस्ति. कर्ता नाम यः क्रियां करोति सः कर्ता. कर्ता नाम यः क्रियां करोति सः कर्ता अस्ति. जो क्रिया करतो तो कर्ता असतो. कः लिखति? कोण लिहितंय बरं? तर गौरवः लिखति. त्यामुळे लिहिणारा कोण? गौरव. तर गौरव हा काय झाला? कर्ता. कः लिखति? कर्ता. गौरवः लिखति. येते लक्षात? म्हणजेच काय, तर आपल्याला बघा तुम्ही क्रिया करणारा कोण, असा प्रश्न विचारला की कशाचं उत्तर मिळतं? कर्त्याचं. मी परत एकदा दाखवते बघा. क्रिया करणारा कोण? कह लिखती, तर उत्तर काय मिळणार आहे आपल्याला? कर्ता मिळणार आहे. येते लक्षात? आता गौरवः किम लिखती? गौरवः किम लिखती? गौरवः निबंधम लिखती. कळलं का अर्थ तुम्हाला? गौरवः किम लिखती, किम म्हणजे काय, काय लिहितोय बरं गौरव? तर गौरवः निबंधम लिखती. मग निबंध हे काय झालं? तर कर्म. काय लिहितो? किम लिखती म्हणजेच मला इथे जर आता काय हा प्रश्न विचारायचा आहे, काय लिहितो, तर मला उत्तर मिळणार आहे कर्म. येते लक्षात? जसं वरती आपण कोण हा प्रश्न विचारला तर उत्तर मिळतं कर्ता, तसं काय हा प्रश्न विचारला तर उत्तर मिळतं कर्म. काय लिहितो? निबंध. येते लक्षात? गौरवः केन निबंधम लिखती? केन कशाने लिहितोय बरं तो निबंध? गौरवः लेखन्या निबंधम लिखती. कशाने लिहितोय तो? लेखनी. लेखनी म्हणजे पेन आणि अंकनी म्हणजे शिस पेन्सिल. गौरवः लेखन्या निबंधम लिखती. लेखनी इति साधनम करणम वा. करण म्हणजे साधन, करण म्हणजे साधन. कशाने लिहितो? लेखनीने लिहितो. बघा ना, तुम्हाला आठवतं का आपण असं एक उदाहरण बघितलं होतं. अहम चमसेन पृथुकाः खादामि. केन खादामि? चमसेन. अहम <clears throat> दंतकुर्चेन दंतधावनं करोमि. केन करोमि? दंतकुर्चेन. येते लक्षात? कशाने? ब्रशने. दात कशाने घासतो आपण? ब्रशने, म्हणून दंतकुर्चेन. पोहे कशाने खातो? चमसेन. निबंध कशाने लिहितो? लेखन्या. येते लक्षात? त्यामुळं तुम्हाला जर हा केन म्हणजे कशाने असा जर मी प्रश्न विचारला तर उत्तर काय मिळणार आहे मला? करण. काय उत्तर मिळणार आहे? करण. येते लक्षात? कळते सगळ्यांना? म्हणजेच बघा तुम्ही आता वाक्यामधील हे जे काही शब्द असतात ना, हे शब्द कधी कर्त्याची भूमिका पार पाडतात, कधी कर्माची भूमिका पार पाडतात, तर कधी ते करण ही भूमिका पार पाडतात. आणि हे कोण ठरवतं? जेव्हा तुमच्याकडे क्रियापद असतं, ही क्रिया कोण करतं?
असं विचारलं तर आपल्याला मिळतो कर्ता. ही क्रिया कशावर घडते किंवा काय करतो असा प्रश्न विचारला तर मिळतं कर्म. आणि कशाने करतो असं म्हटलं तर मिळतं करण. काय मिळतं? करण. म्हणजे कर्ता, कर्म आणि करण. येतं लक्षात? या तीन गोष्टी आपल्याला क्रियापदाच्या सहकार्याने कळतात. क्रियापद म्हणजेच क्रिया करणारा शब्द. कोण करतं? कर्ता. गौरवः लिखती. कः लिखती? गौरवः. किम लिखती? काय लिहितो? निबंधम. केन लिखती? लेखन्या. येते लक्षात? अशा पद्धतीने तुम्हाला एक क्रिया या तीन गोष्टी सांगते आणि आपल्याला कर्ता, कर्म, करण या तीन गोष्टी कळतात. या ज्या तीन गोष्टी आहेत यालाच म्हणतात कारक. कारक तीनच आहेत का मग? नाही, आता पुढचे पण शिकतोय आपण. <clears throat> आता पुढचे कारक कोणते आहेत हे आपण आत्ता नाही बघणार, पण आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. ओके, तोपर्यंत तुम्ही काय करणार तर तोपर्यंत पुस्तके पृष्ठ क्रमांक 40 अस्ति, तत्र एतत् सर्वमस्ति. पठतु, केवलम् उच्चैः द्विवारं त्रिवारं पठतु, एकाग्रचित्तेन पठतु. अग्रे किम् अस्ति पश्यामः. अत्रैव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.